गुढीपाडव्यानिमित्त महाडमध्ये छत्रपती श्री संभाजी महाराज राज्याभिषेक दिनोत्सव समिती, दुर्गदुर्गेश्वर रायगड, या संस्थेच्या वतीने आम्ही महाडकर म्हणून शोभायात्रा काढण्यात आली आहे. या शोभायात्रेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या चित्ररथासह खालूबाजाच्या तालावर लेझीम खेळत आणि ढोल पथकाच्या तालावर आपली कला सादर करत होते. या शोभायात्रेत पारंपरिक वेशभूषा परिधान केलेले महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले. काल सकाळी महाडची ग्रामदेवता जाकमाता देवी मंदिरापासून या शोभायात्रेचा प्रारंभ करण्यात आला. छत्रपती श्री संभाजी महाराज राज्याभिषेक दिनोत्सव समिती, दुर्गदुर्गेश्वर रायगड, या संस्थेने आयोजित केलेल्या या शोभायात्रेत पुढे खालूबाजाच्या तालावर लेझीम खेळत तसंच त्यांच्या मागे महिलांचे ढोल पथकातील महिला आपली कला सादर करत होत्या. या ढोल पथकाच्या मागे म्हणजे छत्रपती शिवरायांच्या चित्ररथाच्या पुढे दुचाकीवर पारंपरिक पोशाख परिधान केलेल्या महिला आणि मुली स्वार झाल्या होत्या. ही शोभायात्रा हळूहळू पिंपळपार नाका, भगवानदास बेकरी मार्गे श्री वीरेश्वर मंदिराजवळ नेण्यात आली आणि त्या ठिकाणी या शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. या शोभायात्रेत छत्रपती श्री संभाजी महाराज राज्याभिषेक दिनोत्सव समिती, दुर्गदुर्गेश्वर रायगड, या संस्थेचे अध्यक्ष सिद्धेश मोरे, सचिव पवन नगरकर आणि सर्व पदाधिकारी या शोभायात्रेत उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.